आमचा हा जो या ठिकाणचा मठ आहे, 2000 वर्षाची याची परंपरा आहे आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी आवळे साहेब, आपण यड्रावकरजी, आपण सगळ्यांनी, राजू शेट्टीजी मागणी केली आहे, तर निश्चितपणे याला जो काही अ दर्जा द्यायचा आहे तो निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देऊ आणि याच्या विकासाकरता ज्या काही आपल्याला व्यवस्था कराव्या लागतील. खरं म्हणजे एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की राज्य सरकार अशी एखादी गोष्ट जी करते विकासाकरता, ही काही फार मोठी गोष्ट नाही आहे, कारण आमच्या देशामध्ये आमची धर्मसत्ता ही कधी राजसत्तेवर अवलंबूनच राहिलेली नाही. धर्मसत्तेने आपल्या व्यवस्था नेहमी उभ्या केल्या आहेत. तथापि राजसत्तेचं देखील हे कर्तव्य आहे की अशा प्रकारच्या धर्मसत्तेच्या कुठल्या प्रयत्नांमध्ये आपण जर सहभागी होऊ शकलो तर त्यातनं निश्चितपणे मला असं वाटतं की त्या राजसत्तेलाही संस्कारित राजसत्ता म्हणून काम करण्याची संधी मिळत असते. आणि म्हणून या विकासाच्या यात्रेमध्ये जी जी काही या ठिकाणी कामं करता येतील ती करण्यामध्ये आम्ही मंचावरचे सगळे नेते किंवा लोकप्रतिनिधी निश्चितपणे प्रयत्न करू, हा विश्वास मी आपल्या समोर मांडतो.